नमस्कार. मार्केट जसं आपण अनालिसिस केलं होतं तसं पडलेलं आहे. जवळपास काय जे आपण काल म्हटलं होतं की न्यूज जी आहे इन्स्टॅबिलिटी इन मिडल ईस्ट, म्हणजे जवळपास काय की आता इस्रायल, इराण, त्याचबरोबर अजून खूप साऱ्या गोष्टी आहेत, हमासचा आणि तो विषय चालूच आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला मार्केटमध्ये आज जवळपास एक ही मुवमेंट बघायला मिळाली, हे लक्षात घ्या. ठीक आहे. आणि मिडल ईस्टमध्ये टेन्शन झालं तर लक्षात घ्या जवळपास तेलाबिलाच्या किमती वगैरे सगळ्या गोष्टीवरती इफेक्ट पडतो. ठीक आहे. सो त्याच्यावरून मार्केटने आज रिएक्शन दिलेलं आहे, हे लक्षात घ्या. आणि त्या जसं आपण एक्सपेक्ट केलं होतं मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते, उलट खूप चांगले बघायला मिळाले, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर सर्वात प्रथम सर्वांचं हार्दिक स्वागत आहे मार्केट अनालिसिसमध्ये. ठीक आहे. आपण बघणार निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिससाठीचा अनालिसिस. सरळ जाऊया थेट चार्टवरती. बघा, गॅप डाऊन मार्केट ओपन झालं, बरोबर. गॅप डाऊन मार्केट ओपन झालं. मी चॅनलवरती आपल्या एक शॉर्ट व्हिडिओ टाकली होती, मार्केट कुठे ओपन होऊन कसे ट्रेड घेऊ शकतो. तुम्ही बघितलं असेल तर डेफिनेटली तुम्हाला माहिती असेल, तुम्हाला समजलं असेल तुम्ही की मार्केटमध्ये ट्रेड कसा बघायला मिळू शकतो. त्याचबरोबर सेलिंग नंतर थोडंफार गॅप डाऊन ओपन, थोडंफार पुल बॅक आला आणि त्याच्यानंतर मार्केट पडायला परत एक चालू झालेले, हे लक्षात असू द्या. ठीक आहे. इथून थेट आपण डेली टाइम फ्रेमवरती जा आणि परतची मुवमेंट, म्हणजे अजून जर मार्केट गॅप डाऊन झालं तर किती मोमेंटम देऊ शकतं. ठीक आहे. त्यासाठी आपण थेट जाऊ डेली टाइम फ्रेमवरती. डेलीवरती आल्यानंतर आपल्याला एवढं समजेल, एक मोठा सपोर्ट होता. तो सपोर्ट कोणत्या रेंजच्या आसपास होता तुम्ही बघा. सपोर्ट होता म्हणजे ह्या रेंजच्या आसपास एक चांगला मोठा सपोर्ट होता जवळपास. तो म्हणजे आपण काढायचा असेल तर असा सुद्धा आपण काढू शकतो. तो सपोर्ट आज ब्रेक केलेला आहे. त्याचबरोबर 50 मुव्हिंग ॲव्हरेज जो आहे त्याच्या आसपास मार्केट आहे, तेव्हा जवळपास आलं मार्केट तर 50 मुव्हिंग ॲव्हरेजच्या आसपास जवळपास ह्या रेंजच्या आसपास जवळपास आपण पकडू शकतो एक 22,100च्या आसपास मार्केट एकदा परत बघायला मिळू शकते, लक्षात घ्या. थोडक्यात त्या हा जो अप ट्रेंड होता हा थोडाफार डिस्कंटिन्यू झालेला आहे, हे लक्षात घ्या. आता मार्केटमध्ये ट्रेड होताना एक गोष्ट लक्षात असू द्या सर्वांनी, काय सांगतोय मी, मार्केटमध्ये ट्रेड होताना एक गोष्ट लक्षात असू द्या की हे जे पडलं आहे ते अजून किती खाली येऊ शकतं. क्लिअर कट म्हटलं तर बघितलं तर 0.5%च्या आसपास आहे. जास्तीत जास्त खाली आलं तर परतची सपोर्ट म्हणजे जवळपास जर रेंजेस काढायचे असतील तर कोणत्या लेवल काढू शकता, ही एक लेवल एक चांगली आहे सपोर्टची आणि त्याच्या आसपास आता करंटची सपोर्टची रेंज ही आहे. आणि रिजेक्शनची लेवल काढलं तर आजच्या दिवसाचा हाय पकडा, व्यवस्थितरित्या पकडायचा असेल तर तो म्हणजे 42,400च्या आसपासचा. क्लीन क्लिअर स्ट्रॅटेजी, सरळ एक सिम्पल टूल वापरून आपण एक रेडी केलेली आहे. ठीक आहे. त्याचबरोबर 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती जाऊया आणि इथे आल्यानंतर एक गोष्ट लक्षात घ्या, मार्केट जे आहे परत जर खाली पडलं तर लक्षात घ्या इथे होतं एक जवळपास सेलिंग नंतर इथे खूप दिवस होतं साईडवेज, मग हा ब्रेकआउट भेटला होता आपल्याला एवढ्या दिवसानंतर, परंतु परत मार्केट त्याच रेंजमध्ये आलं तर लक्षात घ्या मग गोष्टी थोडेफार अवघड होतील. म्हणजे जवळपास परत एकदा 20-22 हजार किंवा त्याच्या सुद्धा खाली मार्केट आपल्याला एक पडताना बघायला मिळू शकतं, लक्षात घ्या. ठीक आहे. त्याचबरोबर आता अजून काही लेवल्स काढायचे असेल इंट्राडेसाठीच्या लेवल्स आहेत, त्यामुळे थोड्या खालच्या मोठ्या काढून घेऊया. ती म्हणजे ही एक लेवल आपण इंट्राडेसाठी काढून घ्या बघा थोडीफार इथली, हे लक्षात घ्या मधली. ठीक आहे, त्याचबरोबर इथून वरच्या दिशेने जाताना जर आता लेवल्स पकडायचे असतील तर कोणत्या काढू शकता बघा, ही एक छोटी मोठी लेवल आपण काढून घेऊया आणि ह्याच्यावरती एक काढायची असेल ती म्हणजे ही एक लेवल एक ऍड करून घेऊया. ट्रेंड लाईन कशी असणार आहे? ऑब्व्हियसली निगेटिव्ह. काय म्हणतोय मी, ट्रेंड लाईन कशी असणार आहे आपली? निगेटिव्ह असणार आहे. त्याचबरोबर अजून सुद्धा काही लेवल्स काढूयात का? मार्केट अजून खाली आलं तर अजून सुद्धा लेवल्स आपण काढू शकतो, ती म्हणजे ह्याच्या खाली ही लेवल काढू शकतो आणि ह्याच्या खाली टिकलं तर एक मोठी सपोर्ट रेंज पकडायला बघायला मिळू शकते, ती म्हणजे 22,000ची ही रेंज जी आहे त्याच्यावरती इथे होल्ड करण्याजवळ 1 2 3 दिवस इथे होल्ड करण्याचा प्रयत्न केला होता या लेवलच्या वरती, ती लेवल एक महत्वाची आपल्याला बघायला मिळू शकतो, तो पाथ एक महत्वाचा आपल्याला बघायला मिळू शकतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, आता उद्यासाठीचा ट्रेड सेटअप. सर्वप्रथम सर्व सदस्यांनी गोष्ट लक्षात घ्यायची आहे, मार्केट जर परत गॅप डाऊन झालं, अजून गॅप डाऊन झालं तर किती होऊ शकतं, 100-200 पॉईंट झालं तर काय करायचंय, परत गॅप डाऊन झालं 22,173 किंवा 22,100 सेलिंगची ऑपॉर्च्युनिटी पटकन शोधायची आहे. जर गॅप डाऊन झालं परत बघा आज सारखा परत खाली येत असेल, डेफिनेटली त्या फ्लोमध्ये डेफिनेटली तुम्ही 20-25 पॉईंट त्या जवळपास 35-40 पॉईंट सुद्धा तुम्हाला आरामात बघायला मिळू शकतात, हे लक्षात असू द्या. परंतु मार्केट जर इथून बाउन्स बॅक झालं उलट तर डेफिनेटली तुम्ही पुल बॅकमध्ये पहिली 5 मिनिटाची कॅन्डल बघा, त्या कॅन्डलचा हाय तुटत असेल तर पुल बॅकमध्ये डेफिनेटली परत 20-25 पॉईंट वरच्या दिशेने तुम्ही घेण्याचा प्रयत्न करू शकता. जर तुम्ही कॉल बाय कॉल जर बाय करत असाल उलट एक विरुद्ध दिशेने तर डेफिनेटली पुल बॅकमध्ये तुम्हाला एक ट्रेड तुम्हाला बघायला चांगला मिळू शकतो, हे लक्षात असू द्या. परंतु मार्केट उद्या साईडवेज ओपन झालं, म्हणजे जवळपास या रेंजमध्ये कुठेतरी ओपन झालं, मग वेट करा, काय लेवल तोडून खाली जात असेल तर डेफिनेटली याच्या खाली तुम्ही पुट बाय करून सेल करू शकता. परंतु जर साईडवेज ओपन होऊन थोडाफार वरती पुल बॅकमध्ये आलं तर डेफिनेटली ही जी लेवल आहे 22,300च्या वरती जर टिकलं तर डेफिनेटली तुम्हाला हे दोन टार्गेट्स बघायला, थोडक्यात काय पुल बॅकमध्ये थोडंफार मार्केट आणि ह्या रेंजमध्ये मार्केट तुम्हाला ट्रेड होताना बघायला डेफिनेटली मिळू शकतं. सिम्पल निफ्टीचा अनालिसिस आहे, क्लीन क्लिअर सोपा अनालिसिस. समजलाय का सांगा? समजलं असेल तर थेट उडी राहूया निफ्टीवरून बँक निफ्टीकडे. ॲज कम्पेअर टू आपण मग तो निफ्टी, बँक निफ्टी जी आहे थोडीफार जास्त वीक आहे, हे लक्षात असू द्या. ज्या लेवल्स काढल्या होत्या त्या लेवल्स व्यवस्थित मार्केटने जवळपास गॅप डाऊन ओपन होऊन पुल बॅक होऊन परत सेलिंग कंटिन्यू झालेली आहे. बँक निफ्टीमध्ये जवळपास 600-700 पॉईंट बँक निफ्टी खाली आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर आता जर म्हणायचं झालं तर लक्षात घ्या, बँक निफ्टीमध्ये जर व्यवस्थित एक रेंजेस काढायचे असेल तर लक्षात घ्या कुठल्या आणि कशा काढू शकतो. ही महत्वाची सपोर्ट रेंज बँक निफ्टीने आज तोडली आणि त्याच्यानंतरची सपोर्ट एक महत्वाची काढायची म्हटली, ती सपोर्ट आपण कोणती काढू शकतो बँक निफ्टीची, ही काढू शकतो 47,300ची रेंज. कोणती म्हणतोय, 47,300ची रेंज एक चांगली मोठी सपोर्ट आहे, लक्षात घ्या. आणि त्याचबरोबर आजच्या कॅन्डलचा हा जो gap down market candle open झाले ती म्हणजे ही, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, सो इथून थेट जा 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती आणि त्याआधी 30 मिनिटावरती. आता 30 मिनिटावरती काय येऊया बघा, सर्वात महत्त्वाचं 50 मुव्हिंग ॲव्हरेजला एक क्रॉस केलेला आणि त्याच्यानंतर मार्केट सेलिंगमध्ये, हे लक्षात असू द्या. त्यानंतर आता बघा मार्केट जे आहे या रेंजच्या आसपास जवळपास ही मुवमेंट भेटायच्या आधी मार्केट इथे साईडवेज होतो आणि त्याच रेंजच्या आसपास क्लोजिंग दिलेली आहे. थोडेफार लेवल्स आपण इथे काढू शकतो, डेफिनेटली काढूया. ही एक रेंज महत्वाची आहे, ती आपण ऍड करून घ्या. थोडाफार कलर जो आहे हा ग्रीन वरून थोडाफार चेंज करून ब्लूच्या आसपास ठेवूया आणि इथून डेफिनेटली एक ह्या रेंजच्या आसपास ही लेवल एक काढून ठेवूया. इथून मार्केट जर अजून खाली आलं तर डेफिनेटली बघा ह्या रेंजचा एक ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळाला होता इथे, जेव्हा मार्केट या रेंजमध्ये साईडवेज होता आणि त्याच्यावरती टिकून मार्केट वरच्या दिशेने गेला, त्यामुळे त्या लेवल सुद्धा आपण एक ऍड केलेले आहेत, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर इथून जर मार्केट या खालच्या सुद्धा लेवल्स आपण ऍड करूया, एक जवळपास 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती येऊन ही एक रेंज आपण ऍड करूया, त्याच्यानंतर ही एक काढूया. ओके, इथून मधल्या कोणत्या काढायच्या असतील तर डेफिनेटली आपण ही काढूया. ओके, त्याचबरोबर वरच्या कोणत्या लेवल्स राहिलेल्या नाहीयेत, त्याच्यानंतर ह्या लेवल सुद्धा ऍड करूयात का? ठीक आहे, थोड्याफार ही जी रेंज आहे मार्केट साईडवेज आहे, आपण त्यातून ही एक लेवल एक ऍड करूया. ओके, त्याच्यानंतर इथून खाली मार्केट येताना आपल्याला ही एक लेवल परफेक्ट बघायला मिळते. ओके, थोडंफार जास्तच खालच्या लेवल्स काढल्यात, परंतु काय जर सेलिंगमध्ये तुम्हाला एक मोमेंटम अजून बघायची म्हटली तर अजून तुम्हाला एक खालच्या दिशेने बघायला मिळू शकते, लक्षात घ्या. ठीक आहे, त्याचबरोबर आता ट्रेड कसा होईल? सर्वप्रथम 47,800च्या आसपास इथे एक रेंजच्या आसपास सपोर्ट घेताना बँक निफ्टी बघायला मिळते. उद्या जर एकदम गॅप डाऊन ओपन झालं तर सर्वप्रथम बघा गॅप डाऊन ओपन जर 47,500च्या आसपास झालं तर बघा जर पहिली कॅन्डल रेड झाली, लो तुटला तर बिंदास याच्या खाली तुम्ही पुट बाय करू शकता, हे लक्षात घ्या. टार्गेट थेट तुम्ही हे दोन पकडायचा प्रयत्न करा, परंतु मार्केटने डेफिनेटली गॅप डाऊन ओपन म्हणजे जवळपास काय इथे ओपन होऊन दे, इथे ओपन होऊन दे, जवळपास एकदम गॅप डाऊन ओपन झाला, पहिली 5 मिनिटाची कॅन्डल बघा, जर त्या कॅन्डलचा हाय तुटला तर पुल बॅक मध्ये, कारण कसं आहे सेलिंग नंतर थोडाफार पुल बॅक येणं गरजेचं आहे, थोडाफार काय बाउन्स बॅक येणं गरजेचं आहे, आणि त्या बाउन्स बॅक वर थोडाफार 25-30 पॉईंट एक ट्रेड घेण्याचा प्रयत्न करू शकता. आणि कसा ट्रेड घेऊ शकता, सी बाय करून डेफिनेटली एक कॉल बाय करून वरच्या दिशेने थोडंफार 20-25 पॉईंट घेण्याचा प्रयत्न करू शकता. परंतु जर गॅप डाऊन सेलिंग आली तर आणि 47,300 लेवल जर तुटली तर अजून तुम्हाला मोमेंटम खालच्या दिशेने बघायला मिळू शकतो, लक्षात घ्या. परंतु मार्केट जे आहे साईडवेज झालं, याच रेंजमध्ये कुठेतरी ओपन झालं, या रेंजमध्ये ओपन झालं तर पहिलं बघा 47,700 47,800 या रेंजच्या आसपास सपोर्ट घेते का मार्केट, या रेंजमध्ये टिकते का, टिकून थोडाफार इथून बाउन्स बॅक होत असेल डेफिनेटली ही जी 47,900ची लेवल आहे याच्यावरती कुठेतरी बाय करण्याचा प्रयत्न करू शकता, हे दोन टार्गेट घेण्याचा प्रयत्न करा, हे लक्षात असू द्या. मग जवळपास काय जर साईडवेज ओपन झालं तर डेफिनेटली मार्केट परत 48,000ची लेवल क्लेम करायचा प्रयत्न करेल, त्याच्यावरती होल्ड करण्याचा प्रयत्न करू शकते. 47,800 आणि 48,000 या रेंजमध्ये कुठेतरी मार्केट तुम्हाला बघायला मिळू शकतो. परंतु गॅप डाऊन झालं तर सेलिंग जे आहे तुम्हाला कंटिन्युअस बघायला मिळू शकते, किंवा एकदम गॅप डाऊन झालं तर पहिल्या सेलला तुम्हाला पुल बॅक थोडाफार बघायला मिळू शकतो वरच्या दिशेने, मग मार्केट डेफिनेटली परत एकदा सेलिंग साईडला तुम्हाला जाताना बघायला मिळू शकते. खूप चांगली मुवमेंटम आहे, इंट्राडेला तुम्ही चांगले प्रॉफिट्स काढत असाल डेफिनेटली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आपले market analysis with price action तुम्हाला समजते का, समजत असेल तर त्याचबरोबर आपली गुढीपाडवा ऑफर बरोबर तुम्ही अजून गेस केला, आपले ऍडमिशन्स अजून चालू आहेत. One of the best stock market course basic to advance, 4 महिन्याचा लाईफ टाईम सपोर्ट आहे. खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करा, व्हॉट्सअप करा, तुमची सीट लवकरात लवकर बुक करा. त्याचबरोबर स्पेशल डिस्काउंट 2000 आपण देतोय, हे लक्षात असू द्या. खूप साऱ्या गोष्टी आहेत, सगळ्या गोष्टी इथे सांगू शकत नाही. कोर्सबद्दलच्या माहिती हवी असेल तर तुम्ही संपर्क करा.
त्याचबरोबर आपलं YouTube channel Market Marathi by Ajay one of the best trading stock किंवा शेअर मार्केटचं चॅनल आहे. त्या चॅनलला सगळ्यात जास्त सदस्यांनी सबस्क्राईब करा, 1000च्या वरती व्हिडिओज केलेले आहेत. त्याचबरोबर प्लेलिस्टवरती जाऊन तुम्हाला खूप साऱ्या शेअर मार्केटच्या फ्री व्हिडिओज, फ्री स्ट्रॅटेजीज तुम्हाला इथे बघायला मिळतील, त्याही खूप उपयुक्त आहेत. ठीक आहे, माझ्या मते इथे तुमची मी आता रजा घेतोय, सर्व समजलं असेल तर ठीक आहे. त्याचबरोबर इथे आपली जर तुम्हाला जर आवडला असेल पूर्ण चॅनल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर सुद्धा करा. ठीक आहे, धन्यवाद.